नागपुरात स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट, चार कामगारांचा जागीच मृत्यू, मदत आणि बचाव कार्य सुरू. मराठा आंदोलनाबाबत आज आंतरवालीमध्ये बैठक, आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार. तडजोड तुटल्यामुळे ठाकरे गटाचा अदानी यांच्या विरोधात मोर्चा, मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा घणाघात. नांदेडमध्ये उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं आयोजित बैठक मराठा आंदोलकांनी उधळली. आरक्षणासाठी मराठा आंदोलकांचं बहिरा बहिष्कारास्त्र. अजित पवार गटाकडून लोकसभेच्या सर्वेक्षणाला सुरुवात, जागा वाटपामध्ये मिळणाऱ्या संभाव्य जागेवर सर्वे. विधानसभेमध्ये पराभूत झालेल्या जागांवर भाजपचा असणार फोकस, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपचा नवा प्लॅन. योग्य दूध दरासाठी सरकारकडून कायदा करण्याची तयारी, विखे पाटलांची मोठी माहिती, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट अनुदान देण्याचा प्रयत्न असल्याचीही माहिती.